मुख्यमंत्री महोदयांचं विचार ऐकण्याकरिता आपण संपूर्ण कोल्हापूरवासी या ठिकाणी उपस्थित आहात धैर्यशील जी माने छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं राजश्री शाहूंच्या आशीर्वादाने दिमाखानं पुढत चाललेल्या ह्या जगन्नाथाच्या वारीला संपूर्ण कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा आणि महाराष्ट्रातनं तमाम महाराष्ट्रातनं आलेल्या शिवसैनिकांना मी सर्वप्रथम बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या वतीनं मानाचा मुद्रा करतो तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बाळासाहेबांचे शिवसैनिक इथं आलेत साहेब ही मंतरलेली सभा आहे या सभेमध्ये याच्या पूर्वी कधी नाही आणि याच्या नंतर कधी होणार नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची सभा ह्या गांधी मैदानवर झाली होती आणि संपूर्ण मैदान भरून गा लोक बिल्डिंगवर उभी होती अशी परिस्थिती या ठिकाणी तयार झाली होती आज त्या सभेची आठवण एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने परत कोल्हापूर पाहताय की संपूर्ण गांधी मैदान या ठिकाणी भरलंय इंचा इंचामध्ये शिवसैनिक या ठिकाणी आलाय आपल्याला पाहायला आलाय ऐकायला आलाय कोल्हापूरनं आलेले महापौर अनेक पाहिलेत दोन हजार एकोणीसचा महापौर पाहिला दोन हजारच्या एकवीसच्या महापुरात आपण स्वतः एकोणीसच्या महापुरात त्या ठिकाणी होता आज जनतेचा आलेला महापूर कोल्हापूरकर पाहतायत आणि त्या जनतेच्या महापुराला स्वागतासाठी राज्याचे मुख्यमंत्री स्वतः इथ आहेत मी मनापासून त्यांचं स्वागत करतो आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं ना भूतो ना ती अशा पद्धतीचा एक सोहळा आहे राजकारण समाजकारण हे करत असताना बाळासाहेबांनी एक विचाराची शिदोरी आपल्या पाठीमागे ठेवून गेली आणि आज एकनाथजी साहेबांनी ती शिदोरी पुढं घेऊन जाण्याचं काम केलंय पुण्याई लाभती एखाद्या कुटुंबामध्ये पण पुण्याई पुढं घेऊन जाताना कर्तृत्वान हात लागतात एक कर्तृत्वान शिवसैनिक काय असतो बाळासाहेबांनी शिवसेना जी निर्माण केली होती ती घरासाठी परिवारासाठी काढली नव्हती ती सर्वसामान्य गोरगरीब घरातल्या मुलांसाठी काढली होती ती तळागाळातल्या माणसासाठी काढली होती, होती आणि आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री तळागडात एक रिक्षा चालक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो हे बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करतो ही खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराची कमी आहे त्यांच्या आचाराची ताकद आहे निश्चितपणे साहेब त्यावेळी तुम्ही तीन चाकी चालवत होता असं आम्ही ऐकतोय आणि पुढे या ठिकाणी फोटो पाहतोय आज सुद्धा वेगळी पद्धत या ठिकाणी नरेंद्र मस्के साहेब नाही तीन चाकी सरकारची सुद्धा स्टिअरिंग आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये तीन चाकी त्यांच्यापासून सुटलेली नाही पण ते चाकं चाक एक एक जोडत आज विकासाची चाक जी महाराष्ट्राला गतीने या ठिकाणी पुढे घेऊन जात त्या गतीला आपण या ठिकाणी कुठेही गतिरोधक न येऊ देता सामान्य माणसाच्या हृदयामध्ये आपण स्थान निर्माण केलं मी मनापासून या ठिकाणी शिंदे साहेबांना सांगेन साहेब आपण नेतृत्व या ठिकाणी महाराष्ट्राच्या हातामध्ये घेतलं त्यावेळी गुवाहाटीला गेल्यानंतर अपप्रचार झाला आपल्यावर आरोप प्रत्यारोप झाले एकनाथ शिंदे कोण म्हणून इथनं सुरुवात झाली हु इज एकनाथ शिंदे आणि गुगलचं रेकॉर्ड मोडलं एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यावर सर्च झालं हु इज एकनाथ शिंदे आता गावखेड्यातल्या गल्ली बोळातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या एखाद्या शेमड्या पोराला जरी विचारलं एकनाथ शिंदे कोण तर बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक एकनाथ शिंदे हे या ठिकाणी आता गावाखेड्यातलं प्रत्येक पोरग हे या ठिकाणी दोन वर्षामध्ये जाणू लागलं हे तुमच्या कामाच्या रूपानं संवेदनशीलपणाच्या रूपानं सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आल्या मुद्देमुळे तुमची कणव त्यांच्याबद्दलची त्यांना या ठिकाणी माहिती आहे आणि आज महाराष्ट्र तुमच्याकडे आदरानं पाहतो काल माझे मित्र श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी बोलत होते मोदी साहेबांचं ब्रीद वाक्य आहे ना खाऊंगा ना खाणे दूंगा एकनाथ शिंदे साहेबांचं ब्रिद वाक्य आहे ना, ना सोऊंगा ना सोने दुंगा रात्री बारा बारा एक एक वाजता चार चार वाजेपर्यंत कार्यकर्त्यांसाठी दार उघड होतं वर्ष हे आम्ही चित्रपटामध्ये पाहिजो चित्रफितीमध्ये पाहिजो पण आपला या ठिकाणी जर पाहिला तर एकनाथ शिंदे साहेबांनी वर्षाची दार ही सर्वसामान्य माणसासाठी या ठिकाणी जी वर्षानुवर्ष बंद होती ती गोरगरीबासाठी खुलं केली आणि ते दालन सामान्य माणसानं दिलेलं आहे याची जाण राखणारा नेता या ठिकाणी आपल्यापर्यंत काल एकनाथ शिंदे साहेबांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि अंबाबाईचं दर्शन घेऊन त्यांनी सुरुवात केली कालची साहेब साहेब मजा कालची पूजा अत्यंत महत्वाची या ठिकाणी होती साहेब आपण ती डोळ्यानं पाहिली काय होती कालची पूजा रथसप्तमीच्या दिवशी या ठिकाणी साहेबांनी कोल्हापूरमध्ये महाअधिवेशन घेतलं विजयाची घौडदौड करायची असेल तर आई अंबाबाईचा आशीर्वाद घ्यावा लागतो बाळासाहेब ठाकरे साहेब याच मातीमध्ये अंबाबाईच्या आशीर्वादाने आपली राजकीय सुरुवात करायचे आणि मग महाराष्ट्र गाजवायचे कालचा दिवस असा होता की तिथं आई रथावर बसली होती विजयाचा रथ पुढे जात होता सारथ्य करणारा जो या ठिकाणी सारथी होता त्याच्या हातामध्ये पूजेमध्ये धनुष्यबाण होता आणि तो धनुष्यबाण घेऊन एकनाथ शिंदे आज महाराष्ट्राला पदक्रांत करायसाठी पुढे निघाले हा बाळासाहेबांच्या विचाराचा शिदोरीचा शिलेदार आहे त्यांनी भगवी पत्रका खांदावर घेतली सामान्य माणसाला बरोबर घेऊन त्याच्या अपेक्षा आशा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी काम करतायत समोर बसलेल्या माझ्या तमाम शिवसैनिकांना या ठिकाणी बंधू भगिनींना मला विनंती करायची आहे डोळे झिपणारा आजचा हा कार्यक्रम आहे साहेबांना कळालं पाहिजे की काना कोपऱ्यात शिवसैनिक कुठं बसलाय तुमच्या हातातले मोबाईल एकदा हातामध्ये घ्या त्याची टॉर्च जरा चालू करा प्रत्येकानं आपल्या आपल्या हातातला मोबाईल प्लीज सगळ्यांनी हातामध्ये यायचा आणि टॉर्च त्याची त्या ठिकाणी चालू करायची अगदी कोपऱ्या कोपऱ्यापासून कोल्हापूरचा हा दीपोत्सव महाराष्ट्रानं पाहिला पाहिजे आई अंबाबाईचा दीपोत्सव पाहिला पाहिजे अंबाबाईच्या दारामध्ये येणाऱ्या प्रत्येकानं ही दीपावली साजरी झाली आणि आज बाळासाहेबांच्या विचाराची दीपावली कोल्हापूरकर साजरी करतायत याचा अभिमान या ठिकाणी आपण बाळगला पाहिजे मी मनापासून कोल्हापूरच्या मातीमधल्या तमाम शिवसैनिकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो साहेब तुमची टॉर्च तुम्ही जी लावलीय त्याचा दिवा शेवटच्या चे टोकापर्यंत गेलाय आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक आज या ठिकाणी ह्या गांधी मैदानावर अवतरलाय मी मनापासून या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो तुम्ही सर्वजण आम्हा सर्वांची ताकद आहात राजकारण समाजकारण करत असताना मीडियाच्या माझ्या बांधवांना कॅमेरा फिरवून बघा नंतर लोक गेल्यानंतर काही वेळा का रिकाम्या खुर्च्या दिसतात आणि मग या ठिकाणी वाटतं की लोक कमी होती का जास्त होती याची चर्चा होते साहेब जेवढी लोक आज या ठिकाणी ह्या मंडपामध्ये आहेत या मैदानामध्ये आहेत त्याच्या दुप्पट लोक अजून सुद्धा येत आहेत त्यांना यायला वाट मिळत नाही इतकी ताकद कोल्हापूरकरांनी या ठिकाणी दिली आम्हा दोघांना मला असेल संजय दादांना असेल खासदार म्हणून काम करण्याची संधी आपण या ठिकाणी दिली आणि तुमची सेवा करत असताना अनेक विषय आता साहेब आपल्या मनोगतामध्ये कोल्हापूर जिल्ह्यासाठी माझ्या लोकसभा मतदारसंघासाठी दादांसाठी आम्ही जे मागणी केलेत त्याचा उल्लेख स्वतः साहेब त्यामध्ये या ठिकाणी करतील मी एवढंच या ठिकाणी सांगेन हा जगन्नाथाचा रथ योग्य हातामध्ये या ठिकाणी बाळासाहेबांचा विचार निर्माण झाला तो सामान्य शिवसैनिकासाठी कोण भाजीवाला होता तो या ठिकाणी मंत्री झाला आमदार झाला बापूंचं भाषण बघाशी तुम्ही ऐकलं बापूंसारख्या रांगड्या मातीतली माणसं आज या ठिकाणी या व्यासपीठावरनं राज्यभर त्या ठिकाणी जाऊ लागली बापू प्रांजळ मनाचा माणूस हे बापूंचं म्हणजे गांधीजींच्या नावाचं मैदान आहे आणि तिथं आमचा बापू इथं बोलला आहे हा गोर बापू आहे आणि त्या बापू खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या हृदयाला साथ घातली साहेब इथं कुस्तीचं मैदान झाली की सलामी पहिल्यांदा कोल्हापूरमध्ये द्यावी लागते मोठ्या मोठ्या कुस्त्या इथं होतात आज बाळासाहेबांच्या शिवसैनिकानं त्यांच्या असणाऱ्या विचाराच्या वारसानं कोल्हापूरमध्ये येऊन छड्डू मारलाय आणि महाराष्ट्राला सलामी दिली आहे उद्याच्या काळामध्ये हे वादळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोंगावेल आणि मग हे धनुष्यबाण जे प्रभू रामचंद्रांची या ठिकाणी आम्ही राम, राम जन्मभूमीला गेलो होतो रामलल्लाचं दर्शन घेतलं रामलल्लाचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर येताना आपण बघितलं असेल प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचं जे पवित्र धनुष्यबाण आहे ते आमची निशाणी आहे ते बाळासाहेबांची निशाणी आहे ती भगव्यावरची शोभून दिसणारी निशाणी आहे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ती एकनाथ शिंदे साहेबांना मिळाली आणि ही जगन्नाथाची वारी आता ते पुढे घेऊन जात आहेत मी मनापासून साहेबांचं या निमित्तानं अभिनंदन व्यक्त करतो तुम्ही आलेल्या माई मावल्या वडीलधारी मंडळी यांचं इथं आल्यानंतर स्वागत या ठिकाणी करतो कार्यक्रम पुढचे राजकीय अनेक होतील मी राजकीय एकही भाष्य करणार नाही एवढंच या ठिकाणी साहेब सांगेन कोल्हापूरकरांच्यावर जी आपण जबाबदारी दिली होती इथं बसलेल्या सर्वांच्या साथीनं या ठिकाणी पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी घेतला आणि तो यशस्वी अधिवेशन असेल किंवा आजचा हा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी हा अतिशय उच्चांकी ताकदीनं आपण या ठिकाणी पार पाडला मनापासून कोल्हापूरच्या जनतेचं आई अंबाबाईनं जे आपण मनामध्ये संकल्प घेतलेत तो संकल्प आदरणीय एकनाथजी शिंदे